तुम्ही लहानशा गोष्टीचा सुद्धा तासनतास विचार करता का? कधी कधी छोटा निर्णय घेतानाही तुम्हाला खूप तणाव जाणवतो का? तुमचे मित्रमंडळी किंवा नातेवाईक तुम्हाला नेहमी असे सांगतात का की बस कर आता, किती विचार करतोस? लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार तुम्हाला प्रत्येक वेळी मनात येतो का? जर या सर्व प्रश्नांची उत्तरे हो हेच असेल, तर आज मी तुम्हाला Overthinking बंद करण्यासाठी काही भन्नाट ट्रिक सांगणार आहे, ज्या तुमच्या विचारसरणीत नक्कीच बदल घडवून आणतील. पहिली ट्रिक आहे, मनाला स्टॉप सिग्नल द्या. मनात गरगरणारे विचार थांबवायचे असतील तर स्वतःला एक स्टॉप सिग्नल द्या. जसं की लगेच एखादं गाणं लावा किंवा छोटा वॉक घ्या किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीशी गप्पा मारा. यामुळे तुमच्या विचारांचा ट्रॅक बदलेल व अनावश्यक विचारांना ब्रेक लागेल. दुसरी ट्रिक आहे, डेडलाईन सेट करा. Overthinking बहुतेकदा निर्णय घेण्याच्या भीतीमुळे होते, त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी डेडलाईन द्या. फॉर एक्झाम्पल, या गोष्टीवर मला दहा मिनिटात निर्णय घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, वेळेचे बंधन येईल आणि विचार करायलाही मर्यादा येतील. पुढची ट्रिक आहे, मनाची व्यस्तता वाढवा. रिकामा वेळ म्हणजे ओव्हर थिंकिंगसाठी सोपी संधी. त्यामुळे एक्सरसाइज किंवा रीडिंग किंवा नवीन काहीतरी शिकण्यात स्वतःला एंगेज ठेवा. यामुळे मेंदू निरोगी आणि सकारात्मक राहतो. नंतरची ट्रिक आहे, स्वतःला विचारा, हे खरंच महत्वाचं आहे का? आपण ज्या गोष्टीवर विचार करत आहोत ती खरंच एवढी महत्वाची आहे? पाच वर्षानंतरही याचा काही फरक पडेल का? हा प्रश्न विचारल्याने अनावश्यक विचारांची गांभीर्यता कमी होते. पुढील ट्रिक आहे, परिपूर्णतेचा हट्ट. खूप जण Overthinking करतात कारण त्यांना प्रत्येक गोष्ट ही परफेक्ट हवी असते. पण हे लक्षात ठेवले पाहिजे की परिपूर्ण असे काहीच नसते, असते ती फक्त प्रगती असते. त्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्के योग्य वाटले की लगेच पुढे जा. त्यानंतरची ट्रिक आहे, नकारात्मक विचारांना आव्हान द्या. मेंदू खूपदा नकारात्मक विचार वाढवतो. मी चुकलो तर, लोक काय म्हणतील, अशा विचारांना आव्हान द्या आणि तयार उपाय शोधा. यामुळे मेंदू समस्येऐवजी सोडवणुकीकडे वळेल. त्यानंतरची ट्रिक आहे, ऍक्शन मोडमध्ये या. विचार करत राहण्यापेक्षा त्यावर कृती करा. छोट्या छोट्या स्टेप्स घ्या आणि प्रत्यक्ष कामाला लागा. ऍक्शन घेतल्याने मन कामात गुंतते आणि ओव्हरथिंकिंगला जागाच उरत नाही. आता शेवटची पण अत्यंत उपयुक्त अशी टीप म्हणजे मेडिटेशन आणि डीप ब्रिदिंग. सतत विचारांचे चक्र थांबवायचे असेल तर दररोज पाच ते दहा मिनिटे मेडिटेशन आणि डीप ब्रिदिंग करा. यामुळे मन स्थिर राहते आणि अनावश्यक विचार कमी होतात. त्यामुळे विचार गरजेपुरताच करा, समाधान जास्त ठेवा आणि या सुंदर आयुष्याचा आनंद घ्या.